बघू पंचवीस एक गुंठ्याचं पंचवीस भाज्याचं शेत. आणि हे बघा, मी आमच्या वावरात एक गुंठ्याच्या वावरात सध्याला उभा आहे आणि हिच्यात आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहे. आणि ह्या ह्या आम्ही गावरानच लावलेले आणि आम्ही विकत आणून खात नाही, याच खातो, काऊन की नाही का या या शरीरासाठी चांगल्या असते आणि विकत आणलेल्याच्यात बॅक्टेरिया किटाणू असे असते, म्हणून आपल्याला आजार होऊ शकते. म्हणून आम्ही ह्या घरा घरीच लावेल एक गुंठ्याचा वावर. तुम्ही बघू शकता पुरं वावर हिरवं हिरवं गार झालेलं आहे. पालकची भाजी थोड्या आया लागलेलं आहे, पण तिच्या काही नाही होते आणि पण तिच्यावर आपल्या काहीच दिसत नाही. पण हे बघा केवढाले झाडं झालेलं आहे आणि तिथं टमाटे झाड असे खूप साऱ्या प्रकारच्या भाज्या आहे. आणि हिच्यात हिच्यात आम्ही काकडी पण लावली होती, पण ती काकडी खराब झाली जळून, तिच्यावर काहीतरी झालं. भेंडी आहे, लय मोठ्या भाज्या आहे, चुका आहे, अजून मेथी आहे, शेपू आहे, लय मोठ्या भाज्या आहे आमच्याकडे. आणि हे बघा एक गुंठ्याच्या हिच्यात किती मोठं लावलेलं आहे, म्हणून का हे वावर आम्ही आमच्या घरीच केलेलं आहे. आणि आम्ही ड्रॅगन फ्रूट पण लावलेलं आहे, तुम्ही ते पुढे बघू शकता. हे इथं हे टमाट्याचं झाड, हे रामफळ आम्ही लावलेलं नाही, ते पहिल्यापासून उगेले. आणि ते तिकडं आमचं चिं चिंचाचं झाड, इथं मोठा लिंब होता पण तेव्हा आम्ही तोडून टाकला. आणि एक गुंठ्याच्या वावरात आम्ही किती मोठं केलं. आणि तुम्ही बाजारात बाजारातून आणल्यापेक्षा भाज्या अशा लावणाऱ्याच भाज्या लावा. आणि हे बघा हे वाफा आम्ही आज लावले आणि हे आज आज आम्ही जाऊन विकणार आहे. आणि हे बघा किती दाटवाट भाजी लावलेली आहे. इथं लसूण आहे. आणि आणि नाही का तुम्ही आमचा व्हिडिओ नवीन पाहत असाल चॅनल सबस्क्राईब करा.